वळूयात पुढच्या बातमीकडे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ॲक्शन मोडवर आलेत. फडणवीसांनी काल Nashik मध्ये उत्तर Maharashtra मधल्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्यानंतर संभाजीनगरामध्ये रात्री उशिरापर्यंत Marathwada तील पदाधिकाऱ्यांना कानमंत्र दिलाय. तर आज मुख्यमंत्री मुंबईमध्ये ठाणे, नवी मुंबई आणि Konkan आतील तयारीचा आढावा घेतील. काल Nashik च्या बैठकीमध्ये त्यांनी सबुरीचा सल्ला दिलाय. कोणत्याही परिस्थितीमध्ये Mahayuti चा पर्याय निवडा, Mahayuti च्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जाऊ, अन्यथा मैत्रीपूर्ण लढतीसाठी तयार राहण्याच्या सूचनाही फडणवीसांनी दिल्या. तर Marathwada मध्ये मात्र भाजपच्या बैठकीमध्ये स्वबळाची चाचपणी करण्यात आली आहे. शिंदेसह जुळवून घेता येईल, पण Ajit pawar आंच्या राष्ट्रवादी विरोधात सूर उमटलाय. तर आज ठाणे, नवी मुंबई आणि Konkan च्या बैठकीमध्ये Mahayuti तील संघर्षावर चर्चा होण्याची शक्यता आहे. तर मुख्यमंत्री स्वतः तयारीसाठी रिंगणामध्ये उतरलेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी बैठकांचा धडाका लावलेला आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या वेगवेगळ्या विभागांच्या बैठका सध्या मुख्यमंत्री घेत आहेत. काल Nashik आणि Marathwada ची बैठक झाल्यानंतर आज Konkan आणि ठाण्याचा आढावा मुख्यमंत्री घेतील. तर या बैठकांसंदर्भात अधिक महत्त्वाचे अपडेट जाणून घेण्यासाठी Nashik हून मुकुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत, तर छत्रपती संभाजीनगरहून कृष्णा केंडे आपल्या सोबत आहेत. सुरुवातीला Nashik ला जाऊयात. मुकुल, कालच्या बैठकीमध्ये नेमकं काय घडलंय, पदाधिकाऱ्यांनी काय भावना व्यक्त केल्यात मुख्यमंत्र्यांसमोर आणि मुख्यमंत्र्यांनी नेमका काय कानमंत्र दिलाय?
माधवी, उत्तर Maharashtra ची बैठक काल Nashik मध्ये पार पडलेली होती. यामध्ये अहिल्यानगरपासून सुरुवात झाली. अहिल्यानगर, नंदुरबार, धुळे, जळगाव आणि Nashik असा पाचही जिल्ह्यांचा आढावा मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. प्रत्येक ठिकाणी कार्यकर्त्यांची मतं जाणून घेण्यात आलेली होती. अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी भाजप सक्षम आहे, बूथ प्रणाली आपली सक्षम आहे, त्यामुळे स्वबळानेच आपण निवडणुकीला सामोरं जाऊयात अशा स्वरूपाची एक मागणी केलेली होती, आग्रह धरलेला होता. त्यामध्ये Nashik महानगरपालिका, जळगाव महानगरपालिका, धुळे महानगरपालिका या तीन महत्त्वाच्या महापालिकांचा समावेश होता. मात्र तरी देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, स्वबळाची तयारी आपण ठेवूया, मात्र जो आपला घटक पक्ष आहे म्हणजेच शिंदेंची Shiv sena आहे, अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे, यांच्यासोबत मनभेद मतभेद हे होता कामा नये, आपल्या जो मित्रपक्ष आहे त्याला डिवचू नका अशा स्वरूपाची सक्त ताकीद मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे.
जो युतीचा किंवा स्वबळाचा निर्णय होणार आहे तो आपण पुढे घेऊयात, मात्र तुम्ही तयारी सुरू ठेवा, अशा स्वरूपाच्या सूचना दिलेल्या आहेत. मंत्री गिरीश महाजन यांनी Nashik मध्ये 100 प्लसचा नारा दिलेला आहे. कालही मुख्यमंत्री किंवा चंद्रशेखर बावनकुळे यांनी हे सांगितलंय की आम्ही Mahayuti म्हणूनच या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत, परंतु ऐनवेळी जर निर्णय बदलला, स्थानिक राजकीय परिस्थिती बघून किंवा इतर जिल्ह्यामधली इतर शहरांमधली जर परिस्थिती बघितली त्यानुसार निर्णय घेण्याची वेळ आली तर भाजपची स्वबळाची तयारी झालेली आहे आणि याबाबत शिंदेंच्या Shiv sena देखील अवगत आहे. जळगाव असो किंवा Nashik असो, या दोन्ही ठिकाणी शिंदेंच्या शिवसेनेने देखील स्वबळाच्या दृष्टीने आपली तयारी सुरू केलेली आहे. दुसरीकडे अहिल्यानगरमध्ये जर बघितलं तर Ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद जास्त आहे, त्यामुळे तिथे नेमका काय निर्णय होतो, नंदुरबारमध्ये भाजप आणि इतर मित्रपक्ष एकत्र येणार का याबाबत अद्यापही प्रश्नचिन्ह कायम आहे.
नक्कीच.